जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
झालेले, कसं पुढची रूपरेखा असेल?
सर्वप्रथम तर मी अ, भारतीय जनता पार्टीचे जे आपले नामदार संजय भाऊ सावकारे यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच युवराज बोलोणारे माझी माव आपले मावळते शहराध्यक्ष, तसेच भारतीय जनता पार्टी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व तुला मोलाचे जे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला आज ही शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. अ, युवराज भाऊंना जसं युवराज भाऊंनी सांगितलं की त्यांना फक्त सव्वा वर्ष मिळाला, पण सव्वा वर्षामध्ये त्यांनी भुसावळ विधानसभेची विधानसभा निवडणूक म्हणा, लोकसभेची न- निवडणूक त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आपल्याला ते जिंकून दिलेली आहे. नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाने आपण ती जिंकलेली आहे आणि हा त्यांनी तो उच्चांक जो त्यांनी स्थापन केलेला आहे तो आम्ही अ, मोडण्याचा रेकॉर्ड हे मोडण्यासाठीच असतात, अ, तर नाही अ, मो- मोडू रेकॉर्ड, पण कमीत कमी तिथपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू व येत्या नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाला घवघवीत यश मिळवण्यासाठी आम्ही आमच्या तनमन धनाने पूर्ण प्रयत्न करू.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.